श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. पैशांशिवाय जीवनात अर्थ नाही. एक अर्थ असला म्हणजे जीवनात पुष्कळ अर्थ असतात. जीवनात पैशांपेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपण पैशाला किंमत देतो, पैशाला महत्त्व देत असतो, परंतु पैशांपेक्षा जर पाहायला गेलो तर अनेक गोष्टी आहेत ज्याचं महत्त्व अजून आपल्याला माहीत नाही. आता आयुष्यात पैशांचं महत्त्व असलं तरी अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी इतर गोष्टी जसं की प्रेम, आनंद, समाधान आणि नातेसंबंधांना अधिक महत्त्व आहे. जेव्हा आपल्या जीवनाला एक विशिष्ट अर्थ असतो तेव्हा आपल्याला पैशांशिवायही खूप काही मिळत असतं. आता पैशांचं महत्त्व पैशांचं महत्त्व कमी लेखलेलं नाही आहे, परंतु ते जीवनातील एकमेव ध्येय नाही आहे हे नक्कीच आहे. आपण पैशाला सर्वात जास्त महत्त्व देतो, भाव देतो, परंतु या जीवनामध्ये पैशाला महत्त्व नाही आहे. काही अशा गोष्टी आहेत त्या पैशांपेक्षाही खूप मोठ्या आहेत. जीवनाचं महत्त्व काय आहे? तर जीवनाला अर्थ असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या कामात, नात्यांमध्ये आणि अस्तित्वात आनंद शोधता यायला हवा. आपण आपलं काम करत असतो, त्या कामामध्ये आपल्याला आनंद मिळतं का हे पाहायचं. आपण नात्यांमध्ये बोलत असताना किंवा आपलं अस्तित्व टिकवायचं आहे, त्यामध्ये आनंद आपल्याला शोधायचा आहे. नात्यांशी बोलताना आपण कसं बोलतोय, कसा आपला स्वभाव आहे हे पाहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे संकटं येतात, अडथळे येतात, त्या अडथळ्यांवर मात करता आली पाहिजे. जेव्हा आपल्या जीवनाला अर्थ नसतो तेव्हा आपण कोणत्याही अडचणींवर सहजपणे मात करू शकतो. आपल्या जीवनाला अर्थ केव्हा असतो हे पाहायचं म्हटलं तर आपण ज्या ज्या वेळेला जी अडचण येईल त्या त्या अडचणींवर मात केली पाहिजे. आता समाधानाचं महत्त्व, समाधान कशात आहे बघा. पहिला जीवनाचं महत्त्व सांगितलं, काही त्यामध्ये अडथळे येतात. आता समाधान झालं पाहिजे ना. पैसे असताना सुद्धा समाधानी असलं पाहिजे आणि पैसे नसताना सुद्धा समाधानी असणं गरजेचं आहे. कारण आपण समाधानी जीवन जगू शकतो जर आपण आपल्या जीवनाला अर्थ दिला तर. परंतु आपण काय विचार करतो, आपल्याकडे पैसे नाही ना, मग आपण आनंदी पण नाही आणि समाधानी पण नाही. कारण आपण समोरच्यांशी तुलना करत असतो. समोरच्याला एवढं दिलं, समोरच्याला गाडी दिली, बंगला दिला, फ्लॅट दिलाय बघा, आणि आपल्याकडे काहीच नाही आहे. म्हणजे विचार करा, आपण आपल्या जीवनामध्ये सुखी आहोत का? नाही आहे. मग समर्थांनी उत्तमाचा बोध दिला.
एका गावात एक गरीब मनुष्य राहत होता. त्याला खूप कष्ट करावे लागत होते, पण तो नेहमी आनंदी असायचा. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारे आनंद असायचा. त्याला चांगली नोकरी किंवा भरपूर पैसे नव्हतेच. विचार करा, त्याच्याकडे नोकरी पण नव्हती आणि पैसेसुद्धा नव्हते. पण त्याचे मित्र आणि कुटुंब त्याच्यासोबत होते. ज्या ज्या वेळेला तो मित्रांना बोलवायचा, नक्कीच त्याचे मित्र यायचे आणि कुटुंबसुद्धा त्यावेळी हजर असायचे. पण तो नेहमी लोकांना मदत करायचा. असं नाही की मलाच फक्त मदत झाली पाहिजे, नाही आहे. प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे कोणालाही मदत असू दे, तो नक्कीच करायचा. परंतु एके दिवशी त्याच्या बघा त्याच्या चेहऱ्यावर हसू असायचं, परंतु एके दिवशी एका श्रीमंत माणसाने त्याला विचारलं, का रे बाबा, तुझ्याकडे पैसे नाहीत तरी तू नेहमी आनंदी का दिसतोस? असा प्रश्न विचारला ना. आता याचं मूळ कारण काय? त्याच्या चेहऱ्यावर काय आहे? आनंद आहे. खिशामध्ये पैसा नाही आहे तरी चेहऱ्यावर हसणं आहे. मग श्रीमंत माणसाने विचारलं, तुझ्या चेहऱ्यावर इतकं हसू का? त्या गरीब माणसाने उत्तर दिले, माझ्यासाठी आनंद पैशात नाही आहे, तर लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि माझ्या चांगल्या कामात आहे. जेव्हा जेव्हा मी लोकांना मदत करत असतो ना, तेव्हा मला खूप आनंद मिळत असतो. माझ्यासाठी तेच जीवन जगण्याचं कारण आहे. कशामध्ये उत्तर दिलं? सरळ आणि सोप्या भाषेमध्ये दिलं. आपण आपल्यामध्ये पैसे जर नसले ना, किंवा पैसे जर आपण गमावले, इतका राग, इतका मत्सर, इतका क्रोध उभा राहतो की आता सगळं काही संपलं. म्हणून श्रीमंत माणसाने विचार केला की खरंच जीवनात पैशांपेक्षा अधिक महत्त्वाचं काहीतरी आहे. आपल्या जीवनात अर्थ असणे खूप महत्त्वाचं आहे. पैशांशिवायही आपण आनंदी आणि समाधानी जीवन जगू शकतो. जेव्हा आपण आपल्या कामातून, नात्यातून आणि अस्तित्वातून अर्थ शोधतो, तेव्हा आपल्याला जीवनाचा खरा आनंद मिळत असतो. कसा भाग दिलेला आहे? मग आयुष्यात पैसाच महत्त्वाचा आहे का हो? नाही आहे. आपल्याला होणारा आनंद आणि समाधान नक्कीच प्राप्त करता यायला हवं. त्या गरीब माणसांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे हास्य असायचं. ते हास्य पाहून लोकांना वाटायचं याच्याकडे खूप पैसा आहे, परंतु परिस्थिती पाहता त्या व्यक्तीकडे काहीच नव्हतं, तरीसुद्धा चेहऱ्यावर हसू. मात्र जी श्रीमंती व्यक्ती होती त्याच्याकडे आयशा आरामात संपूर्णपणे सर्व काही उपलब्ध होतं, परंतु चेहऱ्यावर हसू मात्र नव्हतं. खिशामध्ये खूप काही पैसे होते, परंतु समाधानी नव्हता, आनंदी नव्हता. मग आनंदी समाधानी जर नसेल तर पैशाला किंमत आहे का हो? जर सर्व पैसा आपला आजारपणात जात असेल तर पैशाला किंमत आहे का? जर पैसेच नसतील परंतु आपण समाधानी आहोत, बरोबर की नाही? आता विचार करा, एखादी व्यक्ती दर दिवसाला बघा पाचशे ते सहाशे सातशे रुपये कमावते आणि एखादी व्यक्ती दिवसाला चार पाच हजार रुपये कमवते, परंतु चार पाच हजार कमावणारी व्यक्ती ही आनंदी नाही आहे. कारण का? त्या व्यक्तीचा तेवढा खर्चसुद्धा होतो, त्या व्यक्तीला अजून हाव आहे, लोभ आहे. परंतु जी पाचशे सहाशे सातशे रुपये कमवणारी व्यक्ती, त्या व्यक्तीला चल आज पैसे मिळाले, आनंदी आहे, त्यामध्ये आपण बचत करायची आणि प्रत्यक्ष उद्याचा दिवस पाहायचा. म्हणजे जर आपण विचार केला तर जीवनामध्ये अर्थ आपण वाचत असतो. जीवनाला एक अर्थ आहे. आनंदी आणि समाधानाचं एक ब्रीदवाक्य म्हणजे काय? एक अर्थ असला पाहिजे, एक टर्निंग पॉईंट असला पाहिजे. परंतु जीवनात अनेक आपण प्रत्यक्ष पाहायला गेलो तर ज्या प्रकारे बघा जीवनातील एकमेव ध्येय हे आपण पाहता आलं पाहिजे. आपण आपल्या कामामध्ये आणि नात्यांमध्ये आणि प्रत्यक्षात आपल्या अस्तित्वात आनंद शोधता यायला हवा. आपण फक्त काय विचार करतो, माझ्याकडे पैसे नाही म्हणून आपण विचार करतो, परंतु त्यापेक्षाही आनंद खूप महत्त्वाचा आहे. आणि जीवनाला अर्थ केव्हा? जेव्हा मनुष्य देह समाधानी असेल तेव्हा. परंतु एखाद्या वेळी जर आपल्याला आजारपण आलं, रोग आले, तर आपण पैसे असून आनंदी राहू का? नाही राहू शकत. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तेच पैसे आपल्याला बघा खर्च करावे लागतात, ते त्यांना द्यावे लागतात. मग पैसे असून उपयोग उपयोग नाही ना. मग पैशांचा वापर, पैशांचं महत्त्व, पैशांचं किंमत केव्हा कळते? खिशामध्ये असले की पैशांची किंमत नाही कळत. जेव्हा आपण कोणाकडून घेत असतो आणि जेव्हा आपल्याला ते पैसे द्यावे लागतात ना, तेव्हा खरी पैशांची किंमत कळते. जेव्हा आपल्याला आयतं मिळालेलं असतं त्यावेळी पैशांची किंमत अजिबात कळत नाही, कारण का? ती बाप कमाई असते. परंतु प्रत्यक्ष स्वतःच्या कष्टाने स्वतःहून जे पैसे मिळवतात, जे कष्ट करून मेहनत करतात ना, घामाचे पैसे बघा, तेव्हा त्यांना त्या कष्टाचं फळ आणि पैशांचं महत्त्व कळत असतं. असं सहजासहजी नाही हो. म्हणून जीवनात अनेक प्रकारचे रस्ते आहेत. त्या रस्त्यावरून आपण चालत असताना जीवनाला अर्थ हा प्रत्यक्षात पैशांशिवाय नाही. पैसे ते जीवनात हवेच, परंतु पैशांचं महत्त्व जर जाणून आपण जर घेतलं तर बघा, जीवनाला एक अर्थ आणि एक स्वरूप असणं गरजेचं आहे. परंतु आपण जर विचार केला तर आपण आपल्या जीवनामध्ये सुखी नाही आहेत, समाधानी नाही आहेत. फक्त पैसा नाही म्हणून का? अहो, गरिबाने आपण जरी परिस्थितीने बघा, प्रत्यक्षात गरिबी असो किंवा श्रीमंती असो, परंतु परिस्थितीवर मात करणं खूप गरजेचं आहे. परिस्थितीवर मात करून जेव्हा जी व्यक्ती प्रत्यक्षात सुखी असो किंवा दुःखी असो, परंतु परिस्थितीवर मात करून, गरिबी असो किंवा श्रीमंती असो, परंतु परिस्थितीवर मात करून उभं राहणं गरजेचं आहे. त्यातच खरं सामर्थ्य दडलेलं आहे. म्हणून पैशांशिवाय जीवनात अर्थ नाही आहे. पुन्हा पुन्हा का सांगितलं? वाक्य आपल्या डोक्यावरून गेले असतील, परंतु एकदा का अर्थ समजला की जीवनात पुष्कळ अर्थ आपल्याला समजतील, एवढं मात्र निश्चित. जय जय रघुवीर समर्थ.